नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi ची निवड. ओम बिर्ला यांची लोकसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकमताने निवड. Nashik त शिक्षकांची फर्स्ट क्लास कामगिरी, नंदुरबारमधून सर्वाधिक मतदान. या सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन. uddhv thackeay ची राज्य सरकारवर टीका. मिटकरींच्या तोंडावर आवर घाला, प्रवीण दरेकरांची अमोल मिटकरींवर टीका. विरोधी पक्षाचे सर्वच्या सर्व बासष्ट आमदार निलंबित, तमिळनाडूत राजकारण पेटलं. nilesh lanke च्या खांद्यावर Nitin Gadkari चा हात, आस्थेने विचारपूस, दिलखुलास संवाद. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश रद्द करा, prakash ambedkar आंचा ओबीसींच्या सुरात सूर, मनोज जरांगे यांना मोठा धक्का. उपांत्य फेरीच्या सामन्यापूर्वी सूर्यकुमार यादवला मोठा धक्का. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.